नमस्कार. तर आज आपण हॉटेलसारखा बुंदी रायता आपण आज घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी मी इथं एक वाटी बुंदी घेतलेली आहे, घरी बनवून घेतलेली आहे बुंदी मी. तुम्ही रेडीमेडसुद्धा हॉटेलमधून किंवा बिकानेरमधूनसुद्धा तुम्ही बुंदी आणू शकता. तर इथं आपल्याला एका बाउलमध्ये बुंदी घालून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे. बुंदी भिजल एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला हे बुंदी पाण्यात ठेवायचे आहे, नंतर लगेच काढून घ्यायचे आहे. मी इथं 2 मिनिट बुंदी गरम पाण्यात ठेवली होती, तर थोडीशी आपली बुंदी नरम झालेली आहे. तर आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊया. या चाळणीमध्ये आपल्याला ही बुंदी काढून घ्यायची आहे. चाळणीत काढून घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी अशी चमच्यानं दाबून घ्यायची आहे, म्हणजे यामधलं पाणी निघून जाईल. असं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे यामधलं. एक वाटी बुंदी घेतलेली होती, तर इथं मी 1 कप दही घेतलेला आहे. दही आपल्याला जास्त आंबट नको आहे, तर दही थोडंसं आपल्याला चमच्यानं फेटून घ्यायचं आहे. यामध्ये घालायची आपल्याला 1 चमचा साखर आणि पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे आपल्याला. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे चाळणीमधली बुंदी या दह्यात काढून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करायचं आहे. लाल मिरची पावडर आपल्याला अगोदर घालायची नाही, नाहीतर याचा कलर चेंज होतो. आपण जसा बुंदी रायता हॉटेलमध्ये खातो त्या प्रकारे होणार नाही. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. बुंदी रायता एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. तर यावरून आपल्याला घालायची थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पूड.
त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आपल्याला, जास्त नाही घालायची, थोडीच घालायची आपल्याला. त्यानंतर यावरून थोडीशी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी हॉटेलसारखा आपला बुंदी रायता घरी बनवलेला आहे. खायला खूप छान लागतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत, तुम्ही बघू शकता असा थंडगार बुंदी रायता आपला तयार झालेला आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये खातो अगदी त्याच प्रकारे, त्यापेक्षाही टेस्टी आपण घरी बनवलेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की एकदा बनवून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.